गुड मॉर्निंग. आपण चाललो आहो कळसुबाईला आणि मी जाणार आहे फर्स्ट टाइम. ऋषाली आणि तो एक दादा आहे त्यांच्यासोबत. मी त्यांना भेटलो होतो फोटोग्राफीच्या दिवशी, म्हणजे वेडिंगचं शूट करत होतो तेव्हा ड्रोन उडवत होतो. त्यानंतर आज त्यांच्यासोबत परत भेटतोय. त्यांना परत भेटून बघूयात आपल्याला कळसुबाई फिरायचं आहे, भरपूर धमाल करायची आहे. आणि हा ब्लॉग कसा होतो तुम्हाला सांगेनच मी. सो आता आलोय मेट्रो कुरार स्टेशनला आहे. त्यानंतरला तिथून पुढे जाईन दहिसरला, ते लोक मला भेटणार आहेत तिथे हायवेला आपली गाडी असेल. त्यानंतरला निघूया हळूहळू एकेकांना. ठाण्यावरून एकाला पिकअप करायचं आहे. त्यानंतरला पुढे एक एक जण असे भेटत जातील. पाच जण आहे आम्ही एकूण. सो बघूया हा ब्लॉग कसा होतो. तुम्हाला सांगितलं होतं ऋषाली भेटणार आहे. त्यानंतरला दादा आहे सोबतच, <laughs> गाडीमध्ये उभे आहेत आपल्यासाठी. हॅलो, खूप टायमानंतर.
हाय.
हाय.
हा जो ब्रिज आहे ना हा नवीन बनवलाय आणि त्यामध्ये पण काम चालू होता.
<laughs> नवीन बोलले आहेत आणि चिकटवलेला हात.
लगेच आलं काय ना काहीतरी.
काय आलं?
तू बघितलंच आहे?
नाही.
अरे तो ब्रिज होता ना,
हा.
हा नवीन ब्रिज आहे, पण मध्ये पॅच वर्क आहे.
हा नवीन आहे, पण त्यामध्ये मधी पॅच वर्क आहे, तो जुना आहे फक्त.
<laughs>
<laughs> हे आपली भारत सरकार बाकी कामं भरपूर चांगली करतात. आता कसं, आता कनेक्टिव्हिटी जरा टाइम आपला बराच वाचला.
वाचला, एक मिनिटात आलो ना.
हा एक मिनिटात आलो, बट थोडं असं काय असेल तर जरा
एक मिनिटासाठी आठ महिने चालू होतं काम ब्रिज. <laughs>
<laughs> मग इथून डायरेक्ट ठाणा घुसू शकतो. आता इथून टिकुजिनी वाडी येईल ना हे सर्व या रोडला.
हा,
ओके, घोडबंदर रोड. बघितलं काय आता काय म्हणजे आम्ही फ्रुट्सचं एक छोटंसं नाव घेतलं आणि ह्या मॅडमने ना डाळिंब दोन मस्तपैकी सोलून ठेवलेत रेडी करू ना.
सोलून रेडी करून आता ना मेहनत करायची पण नाही.
ते आता तिला उद्या खाणार ती, म्हणजे घरी आल्यानंतरला. ट्रेकला आणायचे की घरी बसून खायचे?
विसरली विसरली.
<laughs>
मम्मीने आठवण केलेली पण तरी पण विसरली.
मी फक्त इलेक्ट्रो पावडर घेतलेत दोन आणि पाण्याची बॉटल आता परत घेऊ तिथे गेल्यावरती.
ते घेतलंय मी.
दादांनी तर घेतले, सगळ्यांनी घेतले. आणि खाण्यासाठी काय नाही घेतलं, आता बघूया तिथे काय काय घेतलं.
मी घेतलंय. मी हायड अँड सीक आणलाय, पार्लेजी आणलाय, बनाना चिप्स आणले.
हम्म
बस झालं.
बस बस बस, टेन्शन नाही उद्यासाठी. म्हणजे आणि तिथे
ते आपल्याला देणार का पण ती कितीच खाणार?
नाही, मी देणार.
देशील ना, नाही तर ते चॅलेंज होणार, चॅलेंज की इतकं सगळं आमच्या समोर आहे आणि तू खाते फक्त, खाते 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 बस.
तेवढं सगळं होईल. हा. नंतर बोलेल मी आणलंय, मी खाणार, तुम्हाला नाही देणार.
नाही नाही, आपण पण घेऊया जरा रोड बीडवर थांबवू गाडी
हो हो हो,
हा, तुम्ही पण खाऊ
आणि आम्ही
ह्यांना येऊ दे, नाही तर हे कल्पेशलाच सांगूया का येताना आला तर.
घ्या, मला द्या तरच मी देणार.
येताना काहीतरी घ्यायला.
जाऊन घेऊया.
आपल्याला फ्रुट्स घेऊया आपण, ॲपल घेऊ आणि डाळिंब बघूया तिथे भेटला तर. हिने काय आणलं ना आपणच घेऊ. आणि काय काय भेटेल ते हळूहळू एक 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 कॅरी करत करत जाऊया. सो आता आम्ही थोडंसं म्हणजे शॉपिंग केलंय ते आम्ही दाखवू. डेकॅथलॉनमधून वृषालीने खूप काय घेतलंय, पण आता एक डेअरी मिल्क कॅडबरीची ब्राउनी ट्राय, बॉर्नविल आहे.
बॉर्नविल.
अच्छा ओके, सॉरी, बॉर्नविल आहे, ट्राय करूया हे.
हा.
आणि ते दोघं जण यायचे बाकी आहेत. आलं आले
माहित नाही.
अच्छा ए, थांब.
हा छान.
यायचे.
तो ना बारक्या चष्मा लावतो.
नाव नावानी
हे दोन दोन मिनिटं
अरे बाय the way,
हॅलो hello Kalpesh दादा.
hatch bridge हॅलो.
आपला जो पंकज आहे हा इंस्टाग्राम ब्लॉगर आहे.
हॅलो दादा.
अरे वा वा वा,
हॅलो.
ह्याचे एटी नाईन के फॉलोअर्स आहेत.
अरे बापरे,
हे व्हायरल कंटेंट.
तू मला ओळखत नाही, मी तुला ओळखत नाही.
नक्की नक्की नक्की. सगळ्यांचं थोड्या टायमानंतर इंट्रोड्यूस घेऊयात. हा दादा हा ट्रेकिंग
हा ब्रेक घेऊन यावा.
सदा बोल,
ट्रेकिंगचं हे करतो सर्व. आणि दादा तू?
सदा.
हा आमचा फोटोग्राफर आहे,
मी फोटोग्राफर आहे.
ओके, फोटोग्राफर. हा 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 तू बोललीस ना याच्याबद्दल.
हॅलो.
हा, photographer आहे, plus
Photographer plus corporate plus corporate.
plus corporate job करतो.
Corporate जॉब सुद्धा करतो.
हा
तर थोडंसं एक क्वेश्चन विचारूया, जॉब कसं चालू आहे बाबा आणि फोटोग्राफी कशी चालू आहे?
खूप मस्त चाललंय, खूप छान.
अच्छा, दोघां
सगळं छान छान.
अरे हा म्हातारा भांडतोय की काय?
दोघांमध्ये तू काय झालं याला?
बघ ना, अरे हायवेवर कशाला काका कर लफडी करताय, चला.
थांबले थांबले.
थांबले थांबले, राडा आता राडा होणार आहे. राडा होतो, राडा, लफडा झाली लफडा.
अरे बापरे.
आपल्याला ब्लॉक केला नाही यांनी.
नाही नाही जाऊ बाबा.
काका तुमचं वय काय आहे, नका भांडणं करू.
नका हो, काकांचा हेल्मेट पाठी गेला यार.
अरे कोण रडलेला
चल डोक्यात
नाही, नाही, झालं पाहिजे. काय ते गोदडीचं काय?
मी गोदडी आणली आहे हा प्रश्न तो विचारतोय. ह्याचं कारण असं आहे की रात्री त्याने मला सांगितलं की खूप थंडी वाजणार आहे, तर तू
हम्म हम्म हा सकाळी.
सकाळी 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 कॉल झालेला.
जॅकेट, हा तू जॅकेट घे.
वॉर्म क्लोथ, वॉर्म क्लोथ,
तुम्ही लोकांनी वॉर्म,
हम्म
जॅकेट नाही आणि उडी.
हा हुडी हुडी वॉर्म कोट असे असं कॅरी करा.
अच्छा हा. हम्म <laughs>
<laughs> जा ना यार. तर मग तर मग मी त्याला काय बोलली माहितीये की हा ठीक आहे मी करते.
रो हम्म
मग आपल्याला झोप रात्री झोपायला गोधडी घ्यायची आहे का?
हा. अरे बापरे, वा वा वा, ये लगा.
ही झोपायला ऍड ऑन करते, झोपायला ही गोदडी घेऊ काय फक्त हिचं.
हा
गोदडी घेऊन
फक्त गोदडी काय, अरे ट्रेकला चालली का पिकनिकला चालली आहे?
आणि तर मग
मॅप लावून
हा,
मी बोलली की मला वाटलं
हा
कशाला मॅप, चल जाऊ सरळ,
की आपल्याला खूप थंडी वाजणार म्हणून
सरळच आहे.
हम्म
बोलत असेल, पण त्याला
सरळ नको लाव.
नाही, बट नाही, तुझा क्वेश्चन बरोबर होता, बट कसं आहे ते ते वॉर्म क्लोथ्स असं जिक्र केला होता दादाने.
ठीक आहे, ठेव. क्लॉथ्स क्लोथ्स होता.
हा, क्लोथ्सचा.
पण मी हा ठीक आहे ना चुकून विचारलं, तर तो तेव्हापासून आता तुला तो कम्प्लीट ट्रेक संपेपर्यंत हेच ऐकायचं.
सो
ताडपत्री चालते काय?
<laughs>
ठीक आहे, आपण कुठल्या तरी दुकानावरची ओढू.
खास तुला कॅप्चर करणार आहे.
तर आता थोडस भूक लागली आहे, तर आम्ही
भाई तुमच्याकडे आलोच नाही, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ करायला आला तर.
कसलं कडक झालाय रे.
ह्या काय बोलताय याला,
पोंगे
पेपे पेपे ना
नळी
नाही
पेपे, हा
नळी
पोंगे
नळी, नळी आणि पेपे, पेपे
नाही नाही
पोंगे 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 रे.
अमरावतीचे आहे,
मराठी लँग्वेज मध्ये नाही.
नळी
अमरावतीचे आहे.
नाही, जळगाव
पाच बोटात पाच अडकवायच्या आणि खायच्या.
पाच आणि खायचं.
जळगाव.
शाळेमध्ये भरपूर खाल्ले होते.
ए तिकडे तेच म्हणा, आलू पोंडा, आलू बोंगा काय म्हटलास तू?
नाही आम्ही नळ्या बोलतो.
जरासं खायचं असं मन झालं, बोललो त्याला खाऊया.
पोंगे पोंगे. माझी एक्स होती ना, ती तिकडची होती.
तर हे असं एक अशी एक आठवण आहे या नळ्यांची.
असे असतात तिथे सगळीकडे व्हिडिओ काढलेले असतात.
जेव्हा शाळेत म्हणजे पाऊस पडायचा ना बाहेर, तर या नळ्या ना अशा लास्ट बेंचर असतात ना, ते बॅक बेंचर, त्यांना माहिती असेल या नळ्याची किंमत काय.
हा
<laughs>
बॅक बेंच.
तुझा संबंध नाही विषय, तू फ्रंट बेंचवर
मी फर्स्ट बेंचवर बसायची.
पहिल्या मॅच
मला संपलं बघितलं
हम्म.
हा, पण पण
हो, वा, दाखव दाखव दाखव.
आपलं प्रेडिक्शन पण
पण
असं असं काय यायचं तुला?
एवढं हार्ड आहे.
ये पण आमचे चाळे लास्ट बेंच होते.
नाही नाही, कसा विषय असतो माहितीये पंकज,
हम्म, हम्म.
हे बघ.
जे आपल्या वर्गात सर्वात बटले असतात ना त्यांना पहिला पण बसवतात.
हा
अभ्यासाचा काय विषय नाही, बोर्ड पण दिसला पाहिजे ना. पाठी बसवला तर दीपक सरांना बोलतो बसला पुढे,
बरोबर आहे, बरोबर पॉइंट आहे, पॉइंट आहे.
पण हा
संपला विषय.
सो आलोय कसारा घाटच्या इथे आणि अ, एक छोटस चहासाठी एक चहाची चुस्की, त्यासोबतच गाडी इथे लावली आहे. इथे मस्त सीन आहे. ड्रोन शॉट उडव, ड्रोन उडवूया नंतर लवकर झाल्यानंतर चहा आणि नाश्ता.
पण आधी उडूया का? काळोख आहे जास्त.
दादा इथे टॅटू दाखव, टॅटू एक नंबर.
तुम्ही ड्रोन उडवा, तुम्ही ड्रोन उडवा. फोटोग्राफर डिस्टर्ब होईल, आपण त्यांच्याच
नाही दादा,
पण नंतर मिरज लिहिलाय.
<laughs>
मी वेगळा बसतो.
हा एक हॉटेल आहे, मस्त हॉटेल आहे आणि याच्या अ, इथून बाल्कनी व्ह्यू आहे एकदम मस्त पैकी
मस्त वाटतं तिथून, मस्त वाटतं बघायला.
पर्वतरांगा.
तुझं पण हे आहे
सो दादाला मी रिक्वेस्ट केली आणि दादाने मस्त आता गरम गरम वडे काढतोय आपल्यासाठी. Thank you. गरमा गरमा गरम वडापाव आलेत आपल्यासाठी, गरमा गरम. भाऊ तू स्माइल किलर, thank you. हा
इंट्रोडक्शन नाही दिलं ना?
हा गरम गरम मस्त वडापाव आहे.
श्री साई पार्थ हॉटेल. तुम्ही पण इथून तुम्ही पण इथून येत कधी असाल तर तुम्ही या हॉटेलला येऊन व्हिजिट करा.
मी मागाशी
बस दादा आहे आपला ब्लॉगर, दादा आहे आपला ब्लॉगर.
यार ये किधर से आ गया यार.
बघितलं.
कसारा घाट चालू व्हायच्या आधी होती.
सो दोन दोन वडापाव झालेत सर्वांचे. या दादानी पाच वडापाव खाल्लेत आणि आता आम्ही चहा चहा- आता आम्ही चहा
हो हो हो. नाही, मला नको आहे, मला कसं तरी होईल. नाही.
आ हा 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 हा.
बोल,
मेन म्हणजे हा जो क्लायमेट आहे ना, या क्लायमेट सोबत चहा वडापाव, आहा.
हा वडापाव दिसू दे.
Yes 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 yes.
खाऊन बघ चहा.
खाऊन बघ चहा.
Yes.
बोलतोय तर ठेवून दिला
चेअर्स.
<laughs> नाही नाही, कर ना तू पण कर.
अरे पाणी पाहिजे.
नाही. चहा पितोय. पाऊस पाऊस धरला.
सो मस्त नाश्ता झाला आपला आणि आता इथे आपला drone use sorry drone fly करतायत. माझा ड्रोन माझ्या बॅगेत आहे आणि या दादानी अ, नवीन ड्रोन घेतलाय, सेम आपल्याकडे आहे तोच. सो जस्ट फ्लाय आता त्यांनी केला वरती. <clears throat> साही वरती हा ड्रोन आहे. हा हा हा, एक नंबर. सो आम्ही ज्या नाश्ता करायला थांबलो होतो कसाराच्या घाटा म्हणजे घाटाच्या इथे, आणि पाठीमागे इतका ब्युटिफुल आ म्हणजे असा एक सीन आहे ना, हा बघा. होय शपथ, काय बोलू म्हणजे, हा बघा काय स्वर्ग हा. तर मी तुम्ही माझ्या म्हणजे असं नॉर्मल बघताय, पण माझ्या डोळ्यांनी मी ट्राय करतो एक्सप्लेन करायचं. जसं काय आता डोंगरावरती एक चादर येते धुक्याची, तसंच एक केशरी चादर आली आहे. आणि म्हणजे पूर्ण आसमान, आसमंत आणि आपला डोंगर, डोंगर दऱ्या, ही चादर आता स्वतःला समावून गेली असं मला वाटतं. आणि खरं खूप बेस्ट आहे. किती सुंदर झालंय, किती सुंदर.
पण नाही येत.
नाही लागत, दुपारपर्यंत जीव जातो.
नाही, आता सध्या गेलो नाही.
ती गावी सवय झाली आहे रे.
आता कशाला पाहिजे तुला रे? इथं दिसत नाही, इथे काय कसं शोधू मी ते हेडफोनचे डबे? राहू दे.
चल ठीक आहे, ठीक आहे.
शोधू काय हवंय का?
हम्म जाऊ ना वर काय.
सो फायनली आता आम्ही पोहोचलो आहे पायथ्याशी कळसुबाई शिखरच्या.
बारी विलेज, बारी बारी
कुठला?
बारी.
बारी बाडी बा बारी विलेज. आणि थोडंसं फोटो काढले दोन तीन, तिथे इन्फॉर्मेशन आहे ते, आणि फोटो मी दाखवीनच साईडला व्हिडिओमध्येच.
करू कॅमेरा
फ्रेश होऊया, थोडंसं खाऊ, फ्रेश होऊ, त्यानंतर लगेच चढाईला सुरुवात करणार आहोत. आणि बऱ्यापैकी पूर्ण लाईट गजबजली आहे. आणि मोस्टली सर्व मे महिन्याच्या सुट्टीसाठी गावी आलेच असतील, तर गाव थोडं <clears throat> बहरून दिसतंय.
लाईट.
सो फायनली मुंबईवरून चार तास लागले आम्हाला बारी बेस विलेजला पोचायला, म्हणजे कळसुबाईच्या बेस विलेजला. आणि इथे जेवणाची वाट बघत होतो, त्यामध्येच आमच्या गप्पा गोष्टी आणि ट्रेकसाठी प्रिपरेशनसुद्धा झालं. त्यानंतर लगेच जेवायला गेलो. चला दाखवतो काय जेवलो.
बरेचसे गप्पा
गप्पा गोष्टी झाल्या आमच्या आणि आता जेवणाची वेळ चालू झाली आणि व्हेज असेल, खूप भूक लागली आहे. आणि आता आपल्याला वरती म्हणजे चढाईसुद्धा करायची. आपण किती लाख मोठ्या म्हणजे फर्निचरमध्ये राहतोय, one B H K two B H केमध्ये राहतोय, पण जी ही मजा आहे ना, सारवलेलं, त्यासोबत टी व्ही चालू आहे आणि जो सारवलेला मा मातीचा सुगंध आहे ना, हा हा हा, खूप भारी.
हॅलो. हा, आता जेवायलाच बसलोय. तुम्ही जेवलात?
पारंपरिक
काय जेवलात?
पारंपरिक छत आहे, म्हणजे ही आहे ना फळ्या आहेत, फळ्याच्या वरती कौलारू हे आहेत, कौलारू.
अच्छा. जेवण वगैरे घ्या.
<clears throat>
नीट दरवाजा वगैरे बंद करून घ्या.
मस्त वाटते. आता जेवून घेऊया फटाफट आणि ट्रेक स्टार्ट करायचे, कपडे चेंज पण करायचे.
हो, ते रात्री झोपून आराम वगैरे.
जेवायला आपल्याला पापड, भाकरी, भाजी आणि पिठलं होतं. शेवाची भाजी होती, शेव होते आणि खूप भूक लागली होती, तर मी ताव मारला भाकरीवरती. आणि खरंच कांदा पापड, आ हा हा हा, लय भारी जेवण झालं.
हे पडशील.
तर <coughs> ट्रेक चालू व्हायच्या आधी एक क्वेश्चन विचारला जातो आणि हर एक ट्रेक ग्रुपमध्ये असं विचारलं पाहिजे, तर क्वेश्चन असा आहे, पाल मोठी झाल्यावर म्हणजे काय बनते? त्याचं अपग्रेड व्हर्जन काय असतं?
अरे मला लहानपणी वाटायचं,
मग
आता दोनच वर्ष झाले मोठी होऊन.
मला असं वाटायचं की ती मगर बनते.
मगर बनते.
जे
मी बोललेलो ना तुला.
असं मला लहानपणी वाटायचं.
मगर बनते, मगर बनते.
मग आता दोनच दोनच वर्ष झाले.
सो ट्रेकमध्ये हसी मजाक चालू झाली आणि आम्ही ट्रेक स्टार्ट केलं. तर कळसुबाईला जाताना हा जुना रोड होता, बट इथे आता काही कन्स्ट्रक्शन बांधलं आहे, म्हणजे घर बांधतंय बहुतेक.
म्हणून जातो
तर ही वाट तुम्हाला ही थोडं कन्फ्युजिंग वाटेल, पण घर बांधतोय त्याच्या बाजूने एक कोपऱ्याने एक जागा केली आहे, तिथून आपण कळसुबाईच्या वाटेची सुरुवात करू शकतो, म्हणजे चढायला सुरुवात तिथून करू शकतो.
कल्प्या चुकी तुझी नाही. काय? हा, चल चल.
दे दे हो.
सो आता पंधरा ते वीस मिनिटं झाली, आम्ही फक्त कळसुबाईचा जो मेन मुद्दा आहे चढायचा वरती तो तो शोधतोय. आणि हा तू काही येत नाही वाटते अगोदर.
कसला आहे बघ.
रस्ता तर बऱ्यापैकी माहिती होता, बट कसं आहे, नवीन कन्स्ट्रक्शन झाल्यामुळे जी वाट होती ती तोडली गेली होती, म्हणून समजत नव्हतं.
हे हा शॉट भारी होता.
हा
वृषाली चालली आहे रस्ता रुद्र हे बघ काय.
रस्ताच नाही पुढे बोलते
अरे मी पोचली पहिली. रुद्र आहे काय?
Bye bye.
ए दीपक हे घे, हे हे तुझी हे पाडीन मी कुठेतरी हंड्रेड पर्सेंट.
अमानत. सो हा पहिला पॅच म्हणजे आमचं छोटासा मंदिर आहे कळसुबाईचं, तिथे आपण पोचलोय आणि इथे आम्ही पाया पडलो आणि आता आपण पुढे चाललोय.
ऐक तर गोल गोल फिरतोय
काय बोलतो, कसं वाटतंय?
चलो, खूप मस्त वाटतंय.
थोडंसं चढलं पुन्हा स्वेटिंग.
अजून तर फक्त सुरुवात झाली आहे, आताच पाया पडलेत, अजून एनर्जी
आता आलाय थोडा.
<laughs>
आली आहे. चला भेटूया.
आणि अरे बापरे, इतकं
बारा तेवीस झालेत. बारा तेवीस
मजा येते.
पावणे बाराला गेला.
थोडंसं म्हणजे आपली सवय सवय गेली आहे ना, म्हणून ते थोडं होत नाही चालायला, बट मजा येते.
खूप चांगला पडलाय पण चांगला. हो, खूप मजा येते आणि चांदणं एवढं सुंदर पडलाय ना.
इतकं सेटिंग होतंय. हां, लाईटची पण गरज नाही आता पुढे जाऊन.
हो.
चालण्यासाठी लाईटीसारखं दिसतं.
<laughs>
सवय गेली नाहीये, सवय नाहीच आहे उलट.
हे मंदिर आता नवीन बांधलंय कळसुबाईचं, म्हणजे जुनं होतं ते नवीन रिकन्स्ट्रक्शन केलं. आपण पुढे जातोय.
ज्यांना चढू शकत नाही
हे जुनं मंदिर
हां
त्यांच्यासाठी येते, जे चढू शकत नाही ना वरपर्यंत
आहे ना, त्याच्या समोर एक मेन
हां,
त्यांच्यासाठी आहे की खाली पायथ्याशी बांधले त्यांनी.
ट्रेकचा आता सुरू झाला.
पायथ्याशी तुम्ही हा म्हणजे पाया पडून जाऊ शकता. थोडं ट्रेक केल्यावरती पायथ्याशी म्हणजे कळसू आईचं एक मंदिर तुम्हाला दिसेल. त्याच्याच पुढे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती हे मेन एंट्रन्स आहे, इथून ट्रेक स्टार्ट होतं. म्हणजे बघा तुम्ही कशी आमची ट्रेकिंग नाईटमध्ये झाली. सो फायनली पहिली शिडी आहे ना तिथे पोचलोय आणि या शिड्या खरंच खूप भारी आहेत, थ्रिलिंग आहेत.
थ्रिलिंग शिड्या. या शिड्यांचा अनुभव आम्ही मागील एक तासापासून घेत होतो,
आम्ही पहिल्या आणखी दीपक ब्लॉगला टाकणार आहे.
पण शेवटी या शिड्यांचं आम्हाला दर्शन झालेलं आहे.
आम्ही पहिल्या शिडीला पोहोचलोय.
आता जीवाची दैना होऊन
जीवाची दैना धावून.
चल.
हळूहळू येत आहेत. हाय,
हाय.
चलो पुढे जाऊया. म्हणजे एका सीडीवरती सगळेजण नाही थांबू शकत. कळसुबाई शिखरावरती चढायला तीन सीड्या आहेत, म्हणजे एकूण चार आहेत, पण तीनचं मी सांगतो. चढताना म्हणजे नीट लक्षपूर्वक चढा आणि थोडंसं डिस्टन्स ठेवा. दोघंजणं आहेत त्याच्यामध्ये पाच सहा पायऱ्यांचा स्टेप्सचा डिस्टन्स ठेवला पाहिजे, कारण की थोडंसं एक ट्रिकी आहे हे, पण मजा येईल तुम्हाला. आणि बरेचसे कीटक रात्रीचे फिरतात, म्हणून टॉर्च खूप इम्पॉर्टंट आहे. वरती पोचलो आणि लगेच भूक लागली म्हणून चटरपटर खायला सुरुवात केली आणि सर्वांनी काही काही थोडं थोडं आणलं होतं ते शेअरिंग करायला केलं. आणि सकाळी पहाटे नजारा बघा. सो आत्ता म्हणजे दहा मिनिटाची झोप काढली, दहा मिनिटाची हार्डली दहा मिनिटं, आणि ऑलमोस्ट
थंडी कुडकुड कुड झालेलं आहे.
थंडीत कुडकुडलोय खरं. आणि समोरच मस्तपैकी आता एक सनरेज होतोय, मजा येणार आहे. हो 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 हो, जन्नत. कळसुबाई ट्रेकचं खरंच खूप भारी एक्सपिरियन्स आहे. तुम्ही सर्वात महाराष्ट्राच्या सर्वात हायेस्ट पीकवरती आहात, मग इथून तुम्हाला नजारे दिसणारच ना. पहाटे खूप थंडी वाटते.
उठा लेते तो अच्छा होता.
दो भाई दोनों तबाही, दोनों फ्रॉम दुबई.
बाय.
ते काय केलं पार्टी पार्टी.
नाही नाही, PANKAJ_WAJE.
ते मी हे केलं होतं ना, तेव्हा अडकलं होतं.
हा, त्याचा रिपेअरला होता ना.
काही शॉर्ट्स आलेत, इतके सुपर शॉट आलेत ना, एक नंबर. त्यासोबत पाठीमागे धुक्याची चादर आणि या साईडला तर आ हा हा एकदम धमाल. काय वाटतंय हे सगळं.
काय तिसरा भाऊ, चौथा भाऊ.
अरे अरे यांनी तुझं हे घेतला नाही आहे.
तू भाव मिस केलास, तू तिथे बसलेलास ना, ड्रोननी कॅप्चर आलाय,
करत होतास ते.
सर, आमच्याकडे एक गोप्रो आहे, दोन ड्रोन आहेत, तर तुम्ही फक्त वाट बघा आता आमच्या.
करत होतास ना ते. कंटेंट येणार आहे, कंटेंट.
येस.
जे मी एक्सपिरियन्स केले ना ते मी कवितेत तुम्हाला सांगतो सर्व काही. पावलोपावली चढण कठीण, वाटेवर येते थोडी थकवा आणि छाया, पण उरात असते जिद्देची ज्योत, म्हणूनच सरते कळसुबाई साया. थांबू नकोस तू अर्ध्यावरती, श्वास लागले तरीही चालत राहा, शिखरावर उभा राहून पाहिलास ना, सगळं श्रमाचं सोनं होऊन वाहा. घामाने ओली कपाळ असली तरी डोळ्यात असतो स्वप्नाचा प्रकाश, प्रत्येक पाऊल सांगतं आपल्याला, तूच आहेस तुझ्या यशाचा परिभाष. कळसुबाई ट्रेक ना हे खरंच खूप सुंदर आहे आणि तुम्ही सुद्धा हे अनुभवलं पाहिजे. तुम्हाला एक इतके सुंदर नवीन नवीन नजारे पाहायला मिळतील ना, म्हणजे कायच बोलू. आणि कळसुबाईच्या देव म्हणजे मंदिरामध्ये सुद्धा गेलो, पाया पडलो आणि खूप काही मागितलं आणि I hope की ते माझं सगळं काय पूर्ण होईल.
सो इतके सुंदर सुंदर आपले फोटोज आलेत, फोटोज. त्यानंतर ही धुक्याची चादर तर तुम्ही म्हणजे बघ बघताय पाठीमागेच. असं मन नाही करताय परत जायचं, पण निघतोय कारण की आपल्याला ऊन लागायच्या आधी निघायचं आहे, नाही तर पूर्ण टॅनिंग होईल. पण एकदा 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 फक्त बघा, शपथ कसलं भारी आहे यार, कसं आहे यार. खरंच मन नाही करत इथून निघायचं, बट उन्हामुळे निघावं लागेल. किती भारी दिसतंय.
इथून उतरताना माझे व्हिडिओ काढतो, मग मी तिथून उतरताना तुझी काढ.
ओके चल.